आपण पाहत आहात sangharsha Yan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील महादेवी हत्तीण प्रकरणावरून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील 1200 वर्ष प्राचीन असलेल्या जिनसेन मठातील महादेवी या हत्तीणीच्या स्थलांतराच्या निर्णयामुळे जैन समाजात तीव्र नाराजगी व्यक्त होत आहे. परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या आधिपत्याखाली असलेल्या या मठाला गेल्या 35 वर्षापासून मधुरा उर्फ महादेवी ही हत्तीण आहे. ही हत्तीण धार्मिक कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग असल्याने तिच्या उपस्थितीला जैन समाजात मोठे धार्मिक महत्त्व आहे. मात्र प्राणीमात्र हक्कासाठी काम करणाऱ्या पेटा या संघटनेने महादेवी हत्तीणीला मुक्त करण्याची मागणी केंद्र सरकारच्या हाय पॉवर कमिटीकडे केली होती. त्यानुसार काही महिन्यापूर्वी निरीक्षणासाठी एक पथक नांदणी येथे आलं होतं. त्या तपासणीनंतर मुंबई उच्च न्यायालयाने 16 जुलै 2025 रोजी महादेवी हत्तीला गुजरातमधील जामनगर येथील राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टच्या विशेष केंद्रात हलवण्याचा आदेश देण्यात आला आहे. हा निर्णय अन्यायकारक असल्याचे मत मठ ट्रस्टचे पदाधिकारी, स्थानिक जैन समाज तसेच आमदार Satij Patil यांनी व्यक्त केले. ही माणसाळलेली हत्ती का स्थलांतरित करायची असा सवाल उपस्थित केला. मठाकडे चारा, शेतजमीन, अनुभवी माहूत यासह हत्तीच्या उत्तम देखभालीसाठी सुविधा असल्याची माहिती ट्रस्टचे सागर शंभूशेट्टे यांनी दिली आहे. या पार्श्वभूमीवर नांदणीसह परिसरातील जैन मठाचे प्रमुख ट्रस्टी यांनी बैठकीदरम्यान समाजभावना लक्षात घेता उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याचे स्पष्ट केलं आहे.
जो हायकोर्टानं निर्णय घेतला आहे, त्या निर्णयाला आम्ही सुप्रीम कोर्टात आव्हान द्यायचं ठरवून काल आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे आणि ते सुप्रीम कोर्टाकडून आम्हाला हत्ती तिकडे न पाठवता आमच्याकडे ती सगळी व्यवस्था आहे आणि त्या हत्तीचे चांगल्या पद्धतीने संगोपन आम्ही इथं करू शकतो आणि त्यामुळे ते हत्ती आमच्याकडेच राहावं ही आमची जी मागणी आहे, त्या मागणीला सुप्रीम कोर्टात आम्हाला न्याय मिळाला असं अपेक्षा आहे.
sangharsha Yan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.